महावीर हायस्कूलची मुख्याध्यापिका सो पाटील मॅडम. मी इथली मुख्याध्यापिका आहे. नमस्ते. आज सारथी युथ फाउंडेशनच्या कॉर्डिनेटर आमच्याकडे आलेले आहेत. त्यांचा उपक्रम जो आहे सारथीचा, एक राखी तंबाखू व्यसनमुक्तीसाठी, खरोखरच हा उपक्रम जो आहे तो स्तुत्य आहे. समाजातले फक्त पुरुषच व्यसन करतात असं नाही, तर काही स्त्रियासुद्धा व्यसन करतात. म्हणजे माता पालक असतील, माता भगिनी असतील, जे काही त्या पालकसुद्धा व्यसन करतात हे आम्हालाही निदर्शनास आलेलं आहे. परंतु आम्ही त्याच्यासाठी काहीच करू शकत नाही. आणि हा जो विषय आहे तो सारथीनं पुढं आणलेला आहे. खरोखरच हा विषय जो आहे तो खूप कौतुकास्पद आहे. आणि राखी पौर्णिमा हा सण जो आहे तो आपल्या भारतीय परंपरेतला खूप महत्त्वाचा सण आहे. भावानं बहिणीची रक्षा करावं हा या सणामागचा उद्देश आहे. परंतु आज या सारथीच्या उपक्रमामधून राखी बांधून एक समाजासमोर दाखवलं जातं आहे की बाबा बहीण आणि भाऊ हे जे नातं आहे ते किती म्हणजे प्रेमळ नातं आहे. आणि याच्यामधून एक वचनही समोरच्याकडून घेतलं जातं की बाबा ही राखी जी मी बांधते ती व्यसनमुक्तीची राखी आहे. व्यसनमुक्त राहा आणि व्यसनमुक्त राहणं ही आता काळाची गरज आहे. व्यसनमुक्त राहा आणि निरोगी राहा हा सारथीनं दिलेला जो संदेश आहे खूप स्तुत्य आहे. मी त्याचे स्वागत करते. माझ्या सर्व विद्यार्थी आणि सर्व माता पालकांना सुद्धा असं आवाहन करते की जेणेकरून ते आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या संपर्कात असणारे इतरही जे काही लेडीज पालक जे आहेत त्यांनी सुद्धा व्यसनमुक्त राहावं हा संदेश सर्वांनी प्रत्येकापर्यंत पोहोचवावा. धन्यवाद आणि खूप शुभेच्छा.